कर्मयोगी संन्यासी स्वामी विवेकानंद. संशोधन आणि संकलन डॉक्टर सुरुची पांडे. शिकागो शहरातली आर्ट इन्स्टिट्यूट. 11 सप्टेंबर 1893चा दिवस. हॉल ऑफ कोलंबसच्या छतावरचं देखणं लाकडी कोरीव काम, सुंदर आसन व्यवस्था, वरच्या मजल्यावरच्या ओसऱ्या आणि खालची जागा मिळून 4 ते 5 हजारांचा जनसमुदाय जमला होता. सर्व धर्म परिषदेला उपस्थित असलेल्या विद्वानांसाठी खुर्च्यांच्या 3 रांगा मांडल्या होत्या. देशोदेशीहून आलेले वक्ते पट्टीची तयारी करून व्याख्यानाच्या मजकुराचे कागद घेऊन आले होते. स्वामी विवेकानंद उभे राहिले. त्यांनी शब्द उच्चारले, अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो. त्यांना पुढचा शब्द अजून उच्चारायचा होता, पण सभागृहात जणू एक उत्साहाची लाट शिरशिरत गेली. शेकडो लोक एकदम उठून उभे राहिले आणि टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. स्वामीजीही चकित झाले. पुढची 2 मिनिटं टाळ्या सुरूच राहिल्या. मग सभागृह पुन्हा एकदा निशब्द झालं. तेव्हा विवेकानंदांनी बोलायला सुरुवात केली. बंगालमधल्या घरातला एक सुशिक्षित युवक अमेरिकेच्या इतिहासाच्या पटावर आपल्या नावाचा ठसा उमटवून जातो. अमेरिकेला भेट दिलेल्या सर्वात महत्त्वाच्या विदेशी व्यक्तींच्या नामावलीत व्हाईट हाऊसमध्ये त्याचं छायाचित्र लावलं जातं, हे सारं अद्भुतच. स्वामी विवेकानंद म्हणजे भारतीय तत्त्वज्ञानाचं रूप. भारताची सर्वांगीण प्रगती व्हायला हवी, स्त्री पुरुष सर्वांनी शिकायला हवं, पण तरीही भारताच्या अंतरंगात दडलेला त्यागाचा भगवा रंग लोपता कामा नये याचं अचूक भान असलेला हा द्रष्टा संन्यासी. अन्य लोकांना धर्माधर्मातला भेद दिसून यायचा, तिथं त्यांना प्रत्येक धर्मातली वैचारिक सुसंगती, एकतानता अधिक भावून जायची. म्हणून विवेकानंद हे नाव भारतीय आहे आणि वैश्विकही आहे. कलकत्ता शहराच्या उत्तरेकडचा भाग म्हणजे सिमला किंवा सिमुलिया. दत्त कुटुंबाचं घर तिथं होतं. प्रशस्त दरवाजा, ऐसपैस अंगण, भरपूर खोल्या, अनेक माणसांचा राबता.
स्वामी विवेकानंदांच्या पणजोबांचं नाव होतं राम मोहन दत्त. एका इंग्रज कायदेपंडित व्यवसायात ते भागीदार होते. त्यांनी आपल्या व्यवसायात उत्तम नाव आणि संपत्ती कमावली होती. दत्त कुटुंब श्रीमंत, दानशील, विद्वान आणि खंबीर स्वातंत्र्यवृत्ती बाळगणारं होतं. राममोहन यांना दोन मुलं होती, दुर्गाप्रसाद आणि कालीप्रसाद. दुर्गाप्रसादांमध्ये विलक्षण बुद्धिमत्तेची चमक होती. त्यांचा पर्शियन, संस्कृत भाषांचा गाढा अभ्यास होता. त्याचबरोबर कायद्याच्या ज्ञानातही ते निष्णात होते. त्यांच्या वडिलांनी त्यामुळेच आपल्या व्यवसायात त्यांना भागीदार करून घेतलं. दुर्गाप्रसादांच्या पत्नीचं नाव श्यामासुंदरी. विश्वनाथ हा त्यांचा लहानगा मुलगा. वरकरणी व्यवसायात रमलेल्या दुर्गाप्रसादांचं मन संन्यासी होण्यासाठी तडफडत होतं. शेवटी 1835 मध्ये वयाच्या 25शीत त्यांनी घराचा त्याग केला आणि मागे राहिलेल्या श्यामासुंदरी देवींच्या व्रतस्थ जीवनाचा मार्ग सुरू झाला. कुटुंबातला कलह आणि कालीप्रसादांची उधळपट्टी यामुळे संपन्न दत्त कुटुंबाची वाताहात व्हायला वेळ लागला नाही. विश्वनाथ चुणचुणीत होता. तो 10 वर्षाचा असताना श्यामासुंदरी त्याला पोरकं करून देवाघरी गेल्या. काकांकडून पदोपदी फसवणूक होते आहे हे यथावकाश कळूनही विश्वनाथनं आपल्या स्वभावातला गोडवा आणि परोपकारी वृत्ती सोडली नाही. दत्त कुटुंबानं सरस्वतीची उपासना उत्तम प्रकारे सुरू ठेवली. बंगाली, इंग्रजी, पर्शियन, अरबी, उर्दू, संस्कृत आणि हिंदी या भाषांमध्ये विश्वनाथ बाबूंनी मोठं प्रावीण्य मिळवलं. इतिहास, पाककला, संगीत, फलज्योतिष यांच्या अध्ययनासह विश्वनाथ वकिली
Sample complete. Ready to continue?